घरकुल वाटपाच्या या यादीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार झालाय, याची चौकशी करावी अशी मागणी दत्ता जनार्दन ठाकरे यांनी गटविकास अधिकारी, पंचायत समिती मंगरुळपीर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनानुसार यादीमध्ये समाविष्ट नावाचे व्यक्तीकडे मूळचेच स्वतःचे पक्के घर आहे. यादीचे वाचन केल्यास असं लक्षात येईल की एकाच कुटुंबातील दोन दोन व्यक्तींना घरकुलाचा लाभ देण्यात आलाय. काहींची मूळचे घर जसेच्या तसे ठेवून त्यालाच फक्त छपाई करून घरकुलाच्या हप्त्याचा लाभ ते घेत आहेत. एका व्यक्तीचे कुटुंबाचे दोन घर आहेत तरी देखील त्यांना घरकुलाचा लाभ देण्यात आलाय. ग्रामपंचायत सदस्यांच्या कुटुंबातील सदस्यांना दुसऱ्यांदा घरकुलाचा लाभ देण्यात आलाय. परंतु ज्यांना खरोखर घरकुलाची गरज आहे त्यांचे जुने कच्चे बांधकामाचे मोडकळीस आलेले घर, झोपडी कुडाचे घर असलेल्या कुटुंबाला घरकुलाचा लाभ मिळत नाहीये. सरपंच आणि सचिव यांनी संगनमतानं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या प्रकरणात केलाय. सरपंच आणि सचिव यांना लाभार्थीचे पक्के घर असल्याचे माहीत असून देखील त्यांनी आर्थिक गैरव्यवहार करावा, घरकुलाचा लाभ त्यांनी दिलेला आहे. सरपंच आणि सचिव यांना लाभार्थ्यांचे पक्के घर असल्याचं माहीत असून देखील त्यांनी आर्थिक गैरव्यवहार केलाय, घरकुलाचा लाभ दिलाय. या सर्व प्रकारामुळे गोरगरीब आणि सरपंच सचिव यांना भ्रष्टाचाराची रक्कम न देणाऱ्या रहिवाशाला लाभापासून वंचित ठेवण्यात आलंय. घरकुलधारकांची चौकशी करून त्याविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करावे आणि या तक्रारीचा पूर्णतः निकाल लागेपर्यंत यापुढे घरकुलाचा कुठलाच लाभ अथवा ताबा देण्यात येऊ नये, अन्यथा पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं जाईल असा इशारा निवेदनात देण्यात आलाय. Dhumakul Maharashtra Newsसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.